हॅलो नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये वर्षभरासाठी आपण कांदा कसा स्टोअर करून ठेवायचा हे बघणार आहोत. हा कांदा आपण सुकून ठेवणार आहोत. सुकवलेला कांदा बिर्याणीमध्ये, नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये किंवा पनीर बनवण्यासाठी आपण वापरू शकतो. घाई गडबडीच्या वेळी पटकन हा कांदा वापरू शकतो आपण. तुम्ही बघू शकताय एकदम खुसखुशीत असा कांदा झालेला आहे. तुम्हाला आवाजावरूनच समजत असेल. आणि हा कांदा आपण वर्षभर स्टोअर पण करून ठेवणार आहोत, तेही मी इथं सांगणार आहे. आता इथं मी दोन किलो कांदे घेतले आहेत. आता कांदा तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजनुसार घेऊ शकता, लहान घेऊ शकता, मोठे घेऊ शकता, जसे तुम्हाला बरं पडतील त्या पद्धतीचे तुम्ही कांदे घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. इथं मी कांद्याची सालं काढून घेतली आहेत. आता अशा चिप्स बनवायला जी खिसणी असते त्या पद्धतीची आपल्याला खिसणी घ्यायची आहे आणि त्या खिसणीनं हा कांदा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. मला कांदा चिरण्यापेक्षा ही पद्धत खूप सोपी वाटते, त्यामुळं मी कांदा ज्यावेळी सुकवायचा असतो किंवा भज्यांसाठी कांदा चिरायचा असतो ह्या पद्धतीनं पातळ पातळ कांदा मी चिरते, कारण असे एकदम पातळ पातळ स्लाइस होतात. खूप छान कांदा ह्या पद्धतीनं चिरला जातो. आणि जर तुम्हाला चिरून करायचा असेल तर तुम्ही कांदा चिरूनही करू शकता. इथं मला ही ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी ह्या पद्धतीने करते. अशा पद्धतीने आपण कांदा खिसून घेणार आहोत. जर तुम्ही कांदा खिसण्यापेक्षा जर चिरून घेणार असेल तर पातळ पातळ स्लाइस करा, म्हणजे तो एकदम बारीक चिरा, नाहीतर कांदा लवकर सुकला जात नाही. आता अशाच पद्धतीने बाकीचाही कांदा मी खिसून घेत आहे. तर अशा पद्धतीची पावडर बाजारामध्येही विकत मिळते, पण ती खूप महाग मिळते. त्यापेक्षा स्वस्तात मस्त अशी आपण घरच्या घरी पावडर बनवतोय. ह्या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्ही बाजारातून कधीच विकत पावडर आणणार नाही. आणि हा वाळवलेला जो कांदा असतो तो आपण बिर्याणीमध्येही वापरू शकतो, कारण बिर्याणीला आपण नेहमी तळून कांदा घेतो आणि मग आपल्याला मसाले भाजावे लागतात. त्यापेक्षा ह्यातला मुठभर कांदा घ्यायचा आणि तव्यावरती फक्त भाजून घ्यायचा आणि बिर्याणीच्या वरतून टाकून द्यायचा. जसं तळलेला कांदा असतो तसाच एकदम खुसखुशीत असा हा कांदा असतो.
हा सुकवलेला कांदा तुम्ही एकदा बनवून बघा, तुमची वर्षभरात खूप कामं असतील, कारण काही गडबडीच्या वेळी हा कांदा आपण वापरू शकतो. त्याचबरोबर काळा मसालाही बनवताना त्याच्यामध्ये हा कांदा वापरला जातो. तर आता दोन किलो कांदे होते ते मी अशा पद्धतीने खिसणीने खिसून घेतले आहेत. आता एका प्लास्टिकचा पेपर अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती हे पातळ असे पसरवून घ्यायचे आहेत. तर मी एक दिवस हा कांदा घरामध्येच फॅनखाली सुकवला आणि मग उन्हामध्ये ठेवला, कारण की बाहेर डायरेक्टली जर आपण हा कांदा सुकत घातला तर त्याच्यावरती धूळ बसू शकते, कारण कांदा ओला असतो. त्यापेक्षा काय करायचं, एक रात्रभर हा कांदा आदल्या दिवशी फॅन लावून सुकवून घ्यायचा आणि मग दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही कांदा सुकवला तर तो एका दिवसामध्येच एकदम खटखटीत असा सुकून तयार होईल. तर आता पसरवताना काय करायचं आहे, एकदम पातळ पसरवायचा आहे. जर तुम्ही दाटसर असा पसरवला तर तो लवकर सुकणार नाही. अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा कांदा मी चार वाजता कापला होता आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने पसरवून ठेवला. म्हणजे रात्रभर हा कांदा सुकवला पूर्ण फॅनखाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा उन्हामध्ये ठेवला. मग हा कांदा दिवसभर एकदम खटखटीत असा सुकून तयार झाला होता. तर आता एकदम पातळ असा पसरवला आहे. आता रात्रभर हा आपल्याला असाच राहून द्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय दुसऱ्या दिवशी सकाळी कांदा सुकला गेला आहे. तुम्हाला कालच्या कांद्यामधला आणि आजच्या कांद्यामधला फरक तुम्हाला दिसून येत असेल. कांद्यातला मॉइश्चर पूर्णपणे सुकला गेला आहे. आता हा कांदा आपल्याला बाहेर उन्हामध्ये सुकवायचा आहे. हा कांदा सुकवायच्या वेळी काय करायचं, परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये पसरवून घ्यायचा, वरतून एक ओढणी टाकायची आणि दिवसभर उन्हामध्ये असाच राहू द्यायचा. त्यामुळे एकदम छान असा कांदा सुकला जातो. तर तुम्ही बघू शकताय परातभर असा कांदा बनून तयार झालेला आहे. तर हा कांदा तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेवढ्या कांद्याची पावडर म्हणजे तुम्हाला हवी आहे तेवढं बनवून ठेवा. इथं मी थोड्याच कांद्याची पावडर बनवली आहे आणि बाकीचा कांदा काचेच्या बरणीमध्ये मी स्टोअर करून ठेवला आहे. तर तुम्ही पण वर्षभरासाठी अशा प्रकारे कांदा स्टोअर करून ठेवा. आणि आता मी ही कांद्याची पावडर बनवली आहे. बघू शकताय तुम्ही किती छान पावडर झालेली आहे. ही पावडर तुम्ही नॉनव्हेजमध्ये, पनीरच्या भाजीमध्ये बनवू शकता किंवा चिप्सवरती वरतून टाकून भुरभुरून पण छान लागते.
तर अगदी मार्केटसारखी कांद्याची पावडर बनवून तयार झालेली आहे. बघा बरं किती छान झाली आहे. आता ही पावडर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. प्लास्टिकच्या ठेवली तरी चालते, फक्त झाकण हे व्यवस्थित असावं त्याचं, त्याच्यामध्ये हवा गेली नाही पाहिजे. तर आजची ही वाळवणाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.